उद्या मोठ्या प्रसिद्ध गणपतीला भेट द्यायला जाऊया. लढाईसाठी नाही चाललोय, Ganpati बघायला चाललोय.
व्हिडिओ नाही बघत काय?
व्हिडिओ?
लालबागच्या राजाचं उजवं पाऊल जनसामान्यांसाठी आणि डावं पाऊल धनदांडग्यांचं असल्याची टीका होती.
मी नाही येत बाबा.
ओ बाबा, हेच Ganpati आपल्याला पावतात.
जोपर्यंत आपण गर्दीमध्ये चिरडत नाही, मंडळाचे कार्यकर्ते गचांडी पकडून ढकलत नाहीत, पायाची उभं राहण्याची कपॅसिटी संपत नाही आणि एखाद वेळेस चक्कर येऊन पडत नाही, तोपर्यंत तो Ganpati आपल्याला पावत नाही असं तुला वाटत असेल ना?
आता तोच Ganpati पावतो म्हटल्यावर एवढं सगळं तरी करावाच लागणार ना. घरातल्या मंदिरात तरी कधी अगरबत्ती पण नाही लावत.
धर्म वाटल्या जात वाटल्या, देव एकच तोही वाटला, कर्म करावे शून्य आणि यावे मोठ्या गणपतीच्या भेटीला.
सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, दुर्वे पूर्वे प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव.